उपमुख्यमंत्र्यांनी दिलेल्या इशाऱ्याची पुण्यातल्या कोयत्या गँगचा सुपडा साफ करणार असा इशारा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलाय. आता पदर नाही, धोतर नाही, डायरेक्ट टायरमध्ये टाकूनच कारवाई करणार असा सज्जड दमच त्यांनी भरलाय. प्रत्येक आई-बापानं आपल्या मुलांना नीट वागायला शिकवलं पाहिजे असा सल्लाही अजित पवारांनी दिला.
मधनं आदनं कोणतरी कोयता गँग, कोयता गँग, कसले रे कोयता गँग? हे कोयता गँगवाल्यांचा तर सुपडा साफच करून टाकणार आहे. ज्या त्या आई वडिलांनी आपल्या पोर मुलाला, आपल्या कार्ट्याला नीटपणे वागायला शिकवायला पाहिजे. नाहीतर मला काय माहिती राव माझं कार्ट तसं करतंय, मला माहितीच नव्हतं, अजिबात नाही. म्हणून मी आज जाहीरपणे सांगतो, उद्या कुणी म्हटलं की दादा एकदा चूक झाली आता पदरात घ्या, पदर आमचा फाटलाय, आता पदरात घ्यायची परिस्थिती राहिली नाही. पदर नाही आणि धोतर नाही, डायरेक्ट टायर मध्येच.